अभ्यासत आहोत. त्यातला कालच्या व्हिडिओमध्ये आपण एक प्रश्न बघितला, पर्याय खालील पर्यायामध्ये विसंगत शब्द ओळखा. हा आणखीन एक त्याच प्रकारचा प्रश्न आहे. विसंगत याचा अर्थ की या पर्यायामध्ये कोणता वेगळा शब्द आला आहे तो आपल्याला ओळखायचा आहे, म्हणजे वेगळा शब्द ओळखा. आता इथे दिलेला आहे बँक खात्याचा प्रकार, बचत खाते, डिमॅट खाते, आवर्ती ठेव खाते, चालू खाते. आता यातला पर्याय कोणता बरोबर आहे? कोणी अंदाज करा बरं थोडंसं, याचा पर्याय कोणता बरोबर, म्हणजे याचं उत्तर कोणतं बरोबर असेल? तर बँक खात्याच्या प्रकारामध्ये बचत खाते, आवर्ती खाते आणि चालू खाते ही प्रत्येक बँकेमध्ये उपलब्ध असलेले अकाउंट्स असतात. पण डिमॅट खाते हे सर्वच बँकांमध्ये उपलब्ध असतं असं नाही, त्यामुळे हा एक वेगळा शब्द आहे. अनियंत्रित वित्तीय मध्यस्थ, म्युच्युअल फंड, निधी, चिट फंड आणि कर्ज कंपन्या. आता आपण दोन मिनटं वेळ देऊया की काही सेकंद, तीस सेकंद आपण वेळ देऊया इथे आणि आपण उत्तर कोणतं आहे गेस करा बरं. तर अनियंत्रित म्हटलेलं आहे की ज्याच्यावरती कोणाचंही नियंत्रण नाही आहे, अशा प्रकारचे अनियंत्रित विद्या वित्तीय संस्था म्हटल्यानंतर या ठिकाणी म्युच्युअल फंड हा नियंत्रित आहे, त्यामुळे हा वेगळा शब्द आहे म्युच्युअल फंड. नेक्स्ट आहे की वित्तीय मालमत्ता, रोखे, भूमी, सरकारी सुरक्षा, दुय्यम ठेवी. यातलं कोणतं उत्तर असेल? तीस सेकंदाचा वेळ. हां, तर आता वित्तीय मालमत्ता म्हटलेलं आहे, तर भूमी हा इथे वेगळा शब्द आहे, बाकी या सर्व वित्तीय मालमत्ता आहेत. पुढचा प्रश्न, संख्यात्मक पतनियंत्रणाची साधनं, बँक दर, खुल्या बाजारातील रोखे व्यवहार, परकीय विनिमय दर, रोकड निधीचे बदलते गुणोत्तर. आता ही संख्यात्मक पतनियंत्रणाची साधनं जी आपल्या देशाची सर्वोच्च बँक म्हणजे आर बी आय पैशाचा पुरवठा नियंत्रित ठेवण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारची उपाययोजना करते, त्यातली ही साधनं आहेत. तर ही आपल्याला संख्यात्मक आणि गुणात्मक अशी दोन प्रकारची साधनं असतात आणि आपल्याला इथे संख्यात्मक दिलेली आहेत. तर ह्यातलं बरोबर उत्तर कोणतं आहे?
तर यातलं बरोबर उत्तर आहे परकीय विनिमय दर हे या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे. परीक्षेपर्यंत आपण असेच छोटे छोटे प्रश्न अभ्यासणार आहोत. हा एक पाच गुणांसाठीचा प्रश्न आहे. खालील पर्यायामध्ये विसंगत शब्द ओळखा. बँक खात्याचा प्रकार हा वेगळा शब्द आहे, डिमॅट खाते. अनियंत्रित वित्तीय मध्यस्थ म्युच्युअल फंड हा वेगळा शब्द आहे. वित्तीय मालमत्ता भूमी हा वेगळा शब्द आहे. संख्यात्मक पतनियंत्रणाची साधनं परकीय विनिमय दर हा वेगळा शब्द आहे. कारण संख्यात्मक पतनियंत्रणाची साधनांमध्ये बँक दर, खुल्या बाजारातील रोखे व्यवहार, रोकड निधीचे बदलते गुणोत्तर हे सगळी साधनं येतात. त्यामुळे विन परकीय विनिमय दर हा वेगळा शब्द आहे. अनियंत्रित वित्तीय मध्यस्थांमध्ये निधी असेल, चिटफंड असेल, कर्ज कंपन्या असतील, ही साधन हे मध्यस्थ असतात. म्युच्युअल फंड हे नियंत्रित आहे, त्यामुळे वेगळा शब्द आहे. तर अशा प्रकारे आपण हा अतिशय सोपा प्रश्न इथे अभ्यासला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.